राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. आज रोजी संभाजी विविध कार्यकारी सोसायटीची सभा सहाय्यक निबंधक राजीव इप्पर यांच्या अध्यक्षतेखाली खेडीमेडीत संपन्न झाली. यावेळी सोसायटीच्या चेअरमनपदी भाजपचे तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक रामदास खैरनार यांची, तर व्हाईस चेअरमन म्हणून श्रीमती कमळाबाई पगारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित बाजार समितीचे चेअरमन धनंजय पवार, घनश्याम पवार, ॲडव्होकेट उद्योजक भाऊसाहेब पवार, उपसरपंच प्रवीण गांगुर्डे, संचालक शशिकांत खैरनार, प्रभाकर खैरनार, नितीन पवार, निंबाजी खैरनार, योगेश खैरनार, मोठाभाऊ खैरनार, प्रभाकर निकम, चंद्रकांत पवार, माणिक देवरे, पोपट खैरनार, मधुकर वाघ, भिकाजी वाघ, प्रभाकर पवार, अशोक खैरनार, दीपक खैरनार, समाधान खैरनार, दादा वाघ, चेतन खैरनार, प्रताप पवार, दीपक पवार, रमेश पाटील, समाधान पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार सचिव बहिरम यांनी मानले.